चाळीसगाव शहरातील माजी नगरसेवक महेंद्र मोरे यांच्यावर करण्यात आलेल्या गोळीबाराच्या घटनेतील दोघं फरार आरोपींना जळगाव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली होती. सचिन सोमनाथ गायकवाड, राहता घाट रोड, चाळीसगाव व अनिस उर्फ नव्वा शेख शरीफ शेख, राहता हुडको, चाळीसगाव. अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. तरी दोघांना चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे.